मागे ते 14 रत्न त्या परिसरात गेले होते, म्हणजे आम्हाला कॅनलवरचा ब्रिज करायचा आहे किंवा अजून वेगवेगळी मागणी करतात आणि तुमचं मागण्याचं काम असतं. आणि तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही माझ्याकडे नाही मागणार तर कोणाकडे मागणार? पण तुम्ही जेव्हा माझ्याकडे हे सगळ्या गोष्टी मागतात आणि त्या जर तुमच्या पूर्ण करायच्या असतील तर मी हे कोणाकडे मागायचं? जो नेता भक्कमपणे आपल्या पाठीमागे उभा राहून ती देणार आहे, जो करणार आहे, त्याच्यातून आपण ते करतोय. आणि त्याच्या जीवाशिवाय मी तर काय माझ्या मनाचं काय बोलू शकत नाही, कारण मी जे काय बोलणार ते करूनच दाखवणार. आता तुम्ही सांगितलं की पिंपळगाव जोग्याचा पाट गेला, तो पाट गेल्यामुळं आपली शेती ओलिताखाली आली. मागच्या वर्षीचा वर्ष हे दुष्काळाचं होतं, तरी सुद्धा राजुरीकरांना पाणी कमी पडून दिलं नाही. आता त्याच्यावरतीच आता चिलेवाडीचं जे धरण आहे त्याच्या पाईपलाईनचं काम होणार आहे. आता त्या पाईपलाईनचं काम 2009 साली चालू झाले, वल्लभशेठ बेनके साहेबांनी चालू केलं. त्यानंतर त्याच्यावर काही निधी पडला नाही. आता माझ्या वडिलांचं जे स्वप्न असेल ते मला पूर्ण केलं पाहिजे आणि ते स्वप्न जर मी पूर्ण करू शकलो नाही तर ज्या जबाबदार खुर्चीवर तुम्ही सगळ्यांनी मला आमदार म्हणून बसवलं त्या खुर्चीचा आणि त्या पदाचा काय उपयोग आहे? म्हणून आदरणीय अजितदादा पवारांकडे ती मागणी केल्यानंतर त्याला 100 कोटी रुपयाचा निधी दिला, टेंडर प्रोसेस झाली, वर्क ऑर्डर झालं आणि त्या पाईपलाईनचं काम आता कोळवाडीपर्यंत पूर्ण झाले. आणि पुढच्या 6 महिन्यामध्ये जसं पिंपळगाव जोग्याचा पाट आपला वरदान ठरला तसं पाटाच्या वरचा जो एरिया असेल ते चिलेवाडीच्या पाईपलाईनच्या माध्यमातून अजूनही क्षेत्र ओलिताखाली, सिंचनाचं क्षेत्र वाढेल आणि शेतकरी समृद्ध होईल. शेवटी ही जी खुर्ची आहे लोकांच्या सेवेसाठी, त्यांच्याप्रती काम करण्यासाठी, ही करण्यासाठी याची मला जाणीव आहे आणि ते सेवेच्या माध्यमातून पुढे जाण्यासाठी मी कटिबद्ध आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे काही गोष्टी स्थित्यंतर घडली मी सगळ्यांनी ते पाहिलं. मला बरेच जण म्हणायचे की आपल्याला असा निर्णय घ्यायला लागेल तर तुला चांगली मतं मिळतील आणि तू निवडून ये. तर निवडून येणं हे माझा म्हणजे साध्य नाहीच आहे माझं, म्हणजे ते माझं एमच नाही, ते माझं टार्गेटच नाही. लोकांची आपल्याला सेवा करायची आहे, ते सेवेच्या माध्यमातून हा सगळा जो गोंधळ चालला राजकारणाचा, तो देशात असेल महाराष्ट्रात असेल, त्याच्यातून बाहेर पडून आपल्या लोकांची सेवा करण्यासाठी आपण काय करू शकतो ते मला करायचं आहे. आणि त्यानुसार अजितदादा पवार साहेब यांच्याबरोबर राहून आपल्या तालुक्याच्यासाठी भरपूर निधी आपण आणला, तेव्हा ह्या मळ्या तळ्यातला निधी आपण करू शकतो. आणि अजूनही आता माझी 1 महिना टर्म संपणार आहे, निवडणुकीला सामोरे तर जाणारच, तुम्ही मला साथ देणारच आहे. या सगळ्या लाडक्या बहिणी माझ्या मागे उभे राहणारच आहे. जरी एक महिन्याचा कालावधी जरी राहिला असला तर तुम्ही ज्या पद्धतीने, ज्या आत्मीयतेने माझं स्वागत केलं आणि जी मला मागणी दिली, मी निश्चित प्रकारे तुम्हाला सांगतो, या महिन्याभराच्या आतच तुमच्या 500 मीटरचा चारीसाठी 10 लाख रुपयाचा निधी आहे माझ्याकडे अजून थोडासा शिल्लक कोटा. त्याच्यातून.